ही दृश्य आहेत गणेश विसर्जनाच्या अगदी दुसऱ्या दिवशीची. Ganeshotsav महाराष्ट्र राज्यातील प्रमुख सणांपैकी एक महत्त्वाचा सण. Ganeshotsav म्हटला तर नजरेसमोर उभी राहते ती गणरायाची सुबक, सुंदर आणि मोहक अशी गणेश मूर्ती. घरात बसवल्या जाणाऱ्या 1-2 फुटांच्या मूर्तीपासून ते निरनिराळ्या मंडळांच्या मोठमोठाल्या मूर्तींपर्यंत विविध आकारांच्या, विविध स्वरूपांच्या, छोट्या मोठ्या अशा कित्येक नानाविध मूर्ती आपण पाहतो. जशा या मूर्ती गणेशोत्सवासाठी बाजारात विक्रीसाठी दाखल झाल्यानंतर, घरोघरी गणेशाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्या नजरेस पडतात, तशाच आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतरही या मूर्ती आपल्या नजरेस पडतात, मात्र त्या अशा स्वरूपात.
अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी मी असंच आळंदीला गेलेलो होतो आणि घाटावरती जो सीन बघितला किंवा जे दृश्य डोळ्याला पडलं ते खूप मनाला हलवणारं होतं.
चटका लावून विसर्जनाचं दृश्य.
हां, कारण विसर्जनाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी गेलो होतो तिथे, कारण की ते पीओपीच्या मूर्ती अशा विखरून पडलेल्या होत्या सगळीकडे.
अच्छा, हां. गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशीचं हे चित्र तुम्ही सर्वांनी पाहिलं असेलच. किनाऱ्यावर चित्र विचित्र अवस्थेत पडलेल्या गणेश मूर्ती, काहींचे हात तुटलेत, काहींचे पाय तुटलेत, काहींची सोंड निघालीये. या साऱ्या मूर्ती आणि त्यांचे तुटलेले अवशेष कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडलेले तुम्ही पाहिलंच असेल.
ज्या भक्तिभावानं आपण आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करतो, तीच मूर्ती दुसऱ्या दिवशी कचऱ्याच्या स्वरूपात आपल्या नजरेस पडते.
पीओपीचे गणपती विरघळत नाही पाण्यामध्ये, अगदी 12-12 महिने पण ते तसेच राहतात. मग त्यांची विटंबना होते, कारण की त्यांचे हात विखरून पडतात, कुठेही चेहरे उखरून पडतात, प्राणी येऊन त्यांचे छेडछाड करून जातात आणि अगदी गाळामध्ये दिसतील तुम्हाला ते काही दिवसांनी.
पीओपीचे गणपती हे महिन्यान महिने तसेच राहतात.
बहुत ज़्यादा अच्छे से उनको विदा भी करते हैं, बट हम जब घर आते हैं हमको नहीं पता उस मूर्ति के साथ जिनको हमने भगवान समझा उनके साथ क्या होता है.
10 दिवस त्याची सेवा करतो आणि 11व्या दिवशी त्याला असंच कुठेतरी सोडून येतो.
आपण Ganeshotsav मोठ्या थाटामाटात साजरा करतो, मात्र विसर्जनानंतर मागं राहतात अस्ताव्यस्त अवस्थेतील ह्या तुटलेल्या गणेश मूर्ती. ज्या गणरायाचं अगदी उत्साहात आणि जल्लोषात आपण स्वागत करतो, ज्या गणरायाची जवळपास 10-11 दिवस अगदी भक्तिभावानं पूजा अर्चा करतो, ज्या गणरायाला हळव्या मनानं आपण निरोप देतो आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालतो, त्याच गणरायाची अशी विटंबना झालेली आपल्याला आवडेल? पीओपीच्या ह्या मूर्ती पर्यावरणाचा गळा घोटतायत याची जाणीव आपल्याला कधी होणार? प्रदूषण हा तर एक मुद्दा आहेच, पण याच्यापेक्षा की जी मूर्तींची विटंबना होते, पीओपी मूर्तींची, हा एक खूप मोठा विषय आहे, महत्त्वाचा व्हायला हवा, ज्यासाठी आपण ज्या भक्तिभावाने या गणपतीची प्रतिष्ठापना करतो.
हो हो हो, तोच विषय मग हायलाईट व्हायला पाहिजे खरं तर. येस येस, 10 दिवस आपण त्याला घरात ठेवतो, त्याची म्हणजे आगमनाची वर्षभर वाट बघतो, 10 दिवस त्याची सेवा करतो आणि 11व्या दिवशी त्याला असंच कुठेतरी सोडून येतो.
हम पीओपी के गणपति जी लेके आते हैं, हम उनकी 10 दिन बहुत अच्छे से सेवा करते हैं और अपने मन से उनको विसर्जन करते, बहुत ज़्यादा अच्छे से उनको विदा भी करते हैं. बट हम जब घर आते हैं हमको नहीं पता उस मूर्ति के साथ जिनको हमने भगवान समझा उनके साथ क्या होता है. तो वो या तो कहीं एज अ गार्बेज जैसे उनको ट्रीट किया जाता है एंड और ऑब्वियसली एनवायरनमेंट के लिए भी सही नहीं है.
मागील काही वर्षात Plaster of Paris म्हणजेच पीओपीच्या मूर्तींमुळे पर्यावरणावर गंभीर संकट ओढवलंय. पीओपीच्या मूर्ती पाण्यात विरघळत नाहीत. आपण नदीत, तलावात या पीओपीच्या मूर्तींचं विसर्जन करतो, मात्र विघटन होत नसल्यानं वर्षानुवर्षे या मूर्ती तशाच राहतात. पीओपीच्या या मूर्ती आणि त्या बनवण्यासाठी वापरण्यात आलेली विविध रसायनं यामुळं निसर्गाची मात्र मोठी हानी होते. पीओपीच्या मूर्तींमुळं प्रदूषण होतं, त्या मूर्तींची विटंबना होते, हा एक मुद्दा तर आहेच, मात्र पीओपीच्या मूर्ती का बसवू नयेत यासाठी काही अन्य कारणं देखील आहेत.
शास्त्रीयदृष्ट्या असा एक रूल आहे की नियम म्हणू शकतो आपण त्याला, की पृथ्वीच्या तत्वापासून बनलेल्या मूर्तीचे पूजन केले जाते.
अच्छा.
म्हणून आपल्या देवघरांमध्ये पितळाच्या मूर्त्या असतात आणि जुन्या मंदिरांमध्ये दगडांच्या, पाषाणाच्या आणि लाकडाच्या पण मूर्त्या आहेत अजून पण आहेत जुन्या मंदिरांमध्ये.
बरोबर.
सो पीओपी हे ना निसर्गातलं पृथ्वीचं तत्व नाही आहे.
नाहीये, नाही. पीओपीच्या मूर्ती या शास्त्रीय दृष्ट्या देखील योग्य नसल्याचं मूर्तिकार प्रीतम थोरात सांगतात. सध्या मातीच्या मूर्ती न घेता पीओपीच्या मूर्ती घेण्याकडे नागरिकांचा कल असतो.
बाजारात देखील पीओपीच्या मूर्ती मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. याची विविध कारणं देखील आहेत.
पीओपीचे गणपती जास्त अवेलेबल का असतात, तर त्यांचं प्रोडक्शन खूप फास्ट होतं, कारण की त्यांची प्रोसेस इझी आहे कम्पेअर टू मातीचे गणपती. मातीचे गणपती आम्हाला प्रत्येक पार्ट त्याचा साच्यामध्ये दाबून भरून तो काढून खूप फिनिशिंगला पण वेळ लागतो. पीओपीच्या गणपतींना फिनिशिंगला वेळ लागतो, पण त्यांचं प्रोडक्शन खूप फास्ट होतं. येस, म्हणजे जिथं आमच्या 2 मूर्त्या बनतात तिथं पीओपीचे 100 बनलेले असतात. येस, एवढा रेशिओ आहे आणि म्हणून त्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत.
बऱ्याचदा असं म्हटलं जातं की मातीच्या मूर्ती या नाजूक असतात, पीओपी मूर्तींच्या तुलनेत त्या कमी आकर्षक असतात, त्यांचं फायनल टचअप व्यवस्थित होत नाही, इत्यादी इत्यादी. मात्र यातील एक मुख्य कारण म्हणजे मातीच्या मूर्तींची किंमत. मातीच्या मूर्ती या तुलनेनं महाग असतात.
ते जे चुकीचा समज लोकांमध्ये पसरवून दिलेला आहे की मातीची मूर्ती अनफिनिश असते आणि पीओपीची खूप चमकते किंवा खूप फिनिश असते, पण असं काही नाही.
हां. हां.
आता तुम्ही ह्या पण इवन लाल मूर्त्या पण बघा, यांची डिझाईन बघा कोरलेली वगैरे.
बरोबर.
होय, डिपेंड आहे की आपण किती क्वालिटी प्रोव्हाइड करतोय त्याच्यावरती, आपण एका मूर्तीला वेळ किती देतो यावर ते सगळं डिपेंड आहे.
बरोबर. हं.
असं काहीही नाही आहे की मातीची मूर्ती फिनिश नाही होत किंवा ती दिसायला म्हणजे डोळ्यांना अट्रॅक्टिव्ह नसते.
हं.
सो जसं की तुम्ही पण बाकीच्या पण मूर्त्या बघितल्यात तर तुम्हाला कळालं नसेल की मातीची मूर्ती की पीओपीची मूर्ती आहे.
बरोबर आहे.
सो ते तो आपल्याला ती लेवल अचीव करता येते मातीमध्ये पण.
हां, हां.
पण आता ते पसरवलं आहे की काम जरा सोपं होऊन जातं ना मग, जरा आधीच आपण सांगितलं की ते अनफिनिश असतात, पण असं काही नाही, मातीमध्ये पण फिनिशिंग येते व्यवस्थित.
बरोबर. हं.
मातीच्या मूर्ती नाजूक असतात म्हणून आम्ही घेत नाही, हे रिझन मला नाही वाटत ते एवढं वर्थ आहे, कारण की त्या इतके नाजूक नसतात, बऱ्यापैकी मजबूत असतात मातीच्या पण मूर्त्या, बसवू शकतो आपण घरी, त्याला अगदी पूजेचं पाणी वगैरे ते पण चालतं.
बरं. हां. बरं.
पण मोस्ट फॅक्टर जो आहे पीओपीचे गणपती घेण्याचा तो आहे कॉस्ट, कारण की अगदी हाफ म्हणजे लाईक 50% डिफरन्स असतो.
हं. बरं. बरोबर.
जी मूर्ती आपल्याकडं 1000ला असते ती पीओपीची 500ला असते, जी 2000ला असते ती 1000ला पीओपीची मिळते.
अच्छा.
हा डिफरन्स असल्यामुळे जास्त क्राऊड पीओपीचा घेतो, कारण की सगळ्यांनाच ते अफोर्डेबल राहील असं नाही आहे.
मातीच्या मूर्ती बनवताना निश्चितच काही आव्हानं जरूर येतात. मात्र मातीच्या मूर्तींचे हे फायदे पाहता पीओपीच्या मूर्ती टाळून मातीच्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करणं ही काळाची गरज आहे.
मातीच्या मूर्त्या बनवायला वेळ जास्त लागतो, हे एक खूप मोठं कारण आहे त्यांचं प्रोडक्शन कमी व्हायला.
वेळ एक लागतो. हं.
हे एक चॅलेंज आहे. त्यानंतर पाऊस, म्हणजे काही कारखाना लोकांच्या ग्राउंड फ्लोअरला असतात वगैरे, पीओपीला तरी पाऊस म्हणजे चालतो, पण मातीच्या मूर्त्यांचं प्रोडक्शन करायला ऊन पाहिजे असतं.
हं. हं. बरोबर.
म्हणजे अगदी पावसाच्या तोंडावर मातीच्या मूर्त्यांचं प्रोडक्शन होऊ नाही शकत.
अच्छा.
स्टॉलवर जरी मांडलं तरी पाऊस वगैरे आला तर त्यांचं डॅमेज जास्त होण्याचे चान्सेस आहेत.
त्या गोष्टी. बरोबर.
हा मोठा चॅलेंज आहे. आणि मुळात सगळ्यात मोठा चॅलेंज आहे की सर्वसामान्य माणूस मातीच्या मूर्त्यांचा डिमांड करणं, तो अजून त्या लेवलचा नाही. आत्ता अगदी 20-30% चेंज झालेत लोक, नाही असं नाही.
हं.
आता पॉझिटिव्ह अप्रोच दिसतोय लोकांचा माती, म्हणजे माझ्याकडे येणारे जे वर्कशॉप अटेंड करतात त्यांची पण संख्या आता वाढत चालली आहे की तेच येऊन त्यांचा गणपती घडवून जातात. माती ही रिसायकल होते, म्हणजे जे गणपती आता घेऊन जातात लोक आणि घरीच विसर्जित करतात आता 5 वर्षापासून, सो त्यातले काही कस्टमर आहेत आपले असे जी माती वापस आणून देतात पुढच्या वर्षी.
बर.
म्हणजे आता ह्या वर्षी त्यांनी मला ती आणून दिली मागच्या वर्षीची, सो मग आम्ही ती परत रिसायकल करतो.
अच्छा. म्हणजे त्या मातीचा वापर करून पुन्हा मूर्ती बनवली जाते.
हां, पुन्हा ती माती रिसायकल होते.
बर.
येस, काही जे वर्कशॉप पण अटेंड करतात ते पण ह्या वर्षीचा विसर्जित केलेला गणपतीची माती आणून देतात आपल्याला पुढच्या वर्षी.
हां. बरोबर. हां.
सो माती रिसायकल होत राहते. तसं पीओपी रिसायकल पण नाही होत. एकदा गणपतीचा डॅमेज झाला किंवा काही झालं तर ते रिसायकलला ऑप्शन नाही आहे तिथे.
नाही होत. नाहीये.
त्यामुळे आमचा वर्षाकाठी कचरा पण नाहीच निघत जास्त कारखान्यात.
बरोबर.
त्याच कम्पॅरेटिव्हली जर तुम्ही केमिकलचे गणपती जे बनतात त्यांच्या बऱ्यापैकी आपण पृथ्वीवरच कचरा करून चाललो आहे. म्हणजे
खरंच पीओपीच्या मूर्ती या टाळायलाच हव्यात, मात्र ते कसं शक्य आहे? यावर उपाय काय? पीओपीच्या मूर्तींवर एकाएकी बंदी घालणं? Ganeshotsav काळात या पीओपीच्या मूर्तींवर शासनाकडून बंदी घातली जाते. नंतर या बंदीच्या विरोधात मूर्तिकारांची आंदोलनं सुरू होतात आणि ही बंदी मग उठवली जाते. पीओपीच्या मूर्तींवर एकाएकी बंदी घालणं हे कितपत योग्य आहे? आणि या अशा तात्पुरत्या बंदीच्या घोषणेवरून काय साध्य होणार आहे? महाराष्ट्रात या पीओपी मूर्तिकारांची संख्या लक्षणीय आहे. जवळपास त्यांच्या 2-3 पिढ्यांपासून हा व्यवसाय ते करतात. त्यामुळं पीओपीच्या मूर्तींवर अशी एकाएकी बंदी घालावी का, यावर निश्चितच चर्चा होऊ शकते.
ॲक्च्युली प्रशासन असं अगदी लगेच त्यांना नाही बंदी लावू शकत पीओपीला, कारण की त्यांचे शेवटी कलाकाराचं पोट सगळं त्यांच्यावर डिपेंड आहे, मूर्तिकारांचं स्पेशली.
पीओपीच्या मूर्तींवर कित्येक पिढ्यांपासून ते चालू.
आणि कित्येक पिढ्यांपासून त्यांचं ते चालू आलेलं आहे. तर गव्हर्नमेंटची ही जबाबदारी आहे मग शासनाची की त्यांनी त्याला अल्टरनेटिव्ह काहीतरी काढून द्यावा आणि मग त्याच्यावर काहीतरी निर्बंध लावावे.
पीओपीच्या मूर्ती बनवणारे हे कारागीर जास्तीत जास्त प्रमाणात मातीच्या मूर्ती कशा घडवतील या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त प्रमाणात मातीच्या मूर्ती बाजारात उपलब्ध झाल्यास त्यांची किंमत देखील कमी होईल.
मातीच्या मूर्त्या बनवायला चालू केलं तर मातीच्या मूर्त्यांची कॉस्ट पण कमी होईल. जसं की आता पीओपीचे कम्पॅरेटिव्हली कमी आहेत मातीच्यापेक्षा, आणि सर्वसामान्यांना पण जास्तीत जास्त लोक वळतील त्याच्याकडं जर जास्त अवेलेबल असतील तर.
बरोबर. हां.
पीओपीचं प्रोडक्शन जास्त असल्यामुळे ते कारखानदार पीओपीचं बनवतात मूर्त्या. कारखानदारांनीच जर इनिशिएटिव्ह घेऊन मातीच्याच मूर्त्या बनवल्या तर सर्वसामान्यांना ते अफोर्डेबल पण राहील, प्राईस पण त्याची कमी होईल. सो ते सोल्युशन आहे त्याला.
नागरिकांमध्येही याबाबतची जागरूकता निर्माण होणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळात मातीपासून बनवलेल्या मूर्तींची प्रतिष्ठापना केली जायची.
आपल्या हातानेच आकार देऊन घडवलेल्या मातीच्या मूर्तींचं पूजन केलं जायचं.
इवन ही परंपरा मुळात ही अशीच होती की Ganesh Chaturthi च्या दिवशी गावातले लोक नदीकाठी जाऊन नदीतल्या मातीची मूर्ती बनवायची, जशी येते तशी.
पण एक म्हणू शकतो. गणपतीची मूर्ती बनवायची.
तेव्हा काय एवढं भारी म्हणजे अगदी त्याचं रूप, आकार वगैरे जशी जमते आणि तिथंच आरती वगैरे करून प्रसाद, श्रद्धेचा विषय होता तो.
श्रद्धेचा विषय
पण काही कारणास्तव हळूहळू हळू तो कमर्शियल लेवलला गेलाय, पण परंपरा तीच आहे, आपला गणपती आपल्या हाताने बनवायचा.
आजही कित्येक जण ही परंपरा जोपासतायत. आपला बाप्पा आपल्या हातानेच बनवण्यात काही औरच समाधान आहे, आनंद आहे. याबाबतच्या कार्यशाळा देखील आता मोठ्या प्रमाणावर आयोजित केल्या जात आहेत. आपल्या हातांनीच आपला बाप्पा घडवायचा आणि त्याचीच प्रतिष्ठापना करायची, आपण घडवलेल्या मूर्तीची भक्तिभावाने पूजा करायची, ही नक्कीच एक समाधानाची गोष्ट नव्हे का?
हाय, माझं नाव मनस्वी मळसने. सो रिसेंटली मी 10th pass out झाली आहे. सो मला नवीन काहीतरी करायचं होतं, तर मला गणपती वर्कशॉप समजलं, तर मी इथं जॉईन झाली. आता रिसेंटली मी इथं गणपती बनवते व गणपतीला पेंट पण करते. तर इथं आमचा कॉलेज स्टुडंटचा म्हणजे असा ग्रुप झाला आहे. आम्ही इथं गणपती बनवतो, छान छान गोष्टी करतो, गणपतीचे नवीन नवीन माहिती काढतो.
और अगर मैं मिट्टी के लिए लेके आऊँगी तो वो हमेशा मेरे साथ ही रहेंगे। एंड इवन I can, मतलब वो जो मिट्टी है मैं नेक्स्ट टाइम यूज़ भी कर सकती हूँ वापस से उसी मिट्टी से गणपति जी बनाने के लिए। तो वो मिट्टी एक भगवान का रूप ही हो गई मेरे लिए। तो मैं हमेशा मिट्टी के गणपति जी इसलिए बोलती हूँ क्योंकि पहली बात तो जब हम पीओपी के गणपति जी लेके आते हैं, हम उनकी 10 दिन बहुत अच्छे से सेवा करते हैं और अपने मन से उनको विसर्जन करते हैं, बहुत ज़्यादा अच्छे से उनको विदा भी करते हैं। बट हम जब घर आते हैं हमको नहीं पता उस मूर्ति के साथ जिनको हमने भगवान समझा उनके साथ क्या होता है।
यावर्षी मला मातीचे गणपती व पीओपीच्या गणपतीतला फरक समजला. मातीचे गणपती हा लवकर डिझॉल्व्ह होतो आणि पीओपीचे गणपती हे महिन्यान महिन्यात तसेच राहतात. तर यावर्षी मी असा विचार केला की आपल्या घरी की मातीचाच गणपती बसवू. तर माझी अशी नम्र विनंती आहे, हे तुम्ही पण मातीचे गणपती बसवा.
हम उनकी 10 दिन बहुत अच्छे से सेवा करते हैं और अपने मन से उनको विसर्जन करते हैं, बहुत ज़्यादा अच्छे से उनको विदा भी करते हैं।
त्यामुळं आम्ही जर ठरवलंय, तुम्ही कसला विचार करताय? चला तर मग सारेच जण मिळून संकल्प करूयात, Ganeshotsav आला मातीचीच गणेश मूर्ती बसवूयात.